नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तुमच्या आसपासच्या वाईट लोकांना न काही वाद घालता त्यांना कसे लायकीत ठेवावे हेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, जेवढं तुम्ही अशा लोकांना कमी भाव द्याल किंवा पूर्णपणे दुर्लक्ष कराल तेवढाच त्यांचा माज तिथल्या तिथे उतरून जाईल. अशा लोकांचा अहंकार जर मोडून टाकायचा असेल तर फक्त एकच मंत्र आहे, तो म्हणजे पूर्णपणे दुर्लक्ष करणे. असे वाईट लोक, तुमच्याविषयी सतत वाईट बोलणारे लोक भुंकणाऱ्या कुत्र्याप्रमाणे असतात. म्हणून अशा लोकांना दगड न मारता बिस्किट खायला देऊन पुढे निघून जायचं. असे वाईट लोक नेहमी आपल्यातील वाईट गुण शोधण्याचा प्रयत्न करत असतात. त्यांच्याबरोबर कितीही चांगलं वागा, पण कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडंच राहणार, ही गोष्ट कायम लक्षात ठेवा. अशा लोकांना त्यांच्या इज्जतीची अजिबात काळजी नसते किंवा त्यांना त्याचा जराही विचार नसतो. म्हणून आपण फक्त शांत राहायचं, कारण हे लोक स्वतःची लायकी पूर्ण जगाला दाखवत असतात. त्यामुळे आपण काही करण्याची गरज नाही. अशा वाईट लोकांना तुमच्यातलं चांगलं काही सहन झालं नाही की ते इतर लोकांना तुमच्याबद्दल वाईट साईट सांगायला सुरुवात करतात. पण यावर तुमची कोणतीही प्रतिक्रिया नसणं हे त्यांना लोकांसाठी त्यांची लायकी दाखवून देण्याप्रमाणेच आहे. त्यामुळे आपण नेहमी शांत राहायचं. या वाईट लोकांसमोर स्वतःला अजिबात कमजोर दिसू देऊ नका, कारण एकदा का तुमची कमजोरी यांना कळाली की ते त्यांचा फायदा नेहमी घेत राहतील. अशा वाईट लोकांसमोर किंवा आपल्यावर जळणाऱ्या लोकांना सल्ले देणे पूर्णपणे टाळा, कारण गाढवासमोर वाचली गीता आणि कालचा गोंधळ बरा होता अशी परिस्थिती अशा लोकांसमोर आपली होत असते. अशा वाईट लोकांना किंवा आपल्यावर सतत नजर ठेवणाऱ्या लोकांना तुमच्याबरोबर कधी भांडण करता येईल हेच या लोकांचं टार्गेट असतं. हे लोक आपल्याशी भांडताना आपल्याला त्यांच्या पातळीवर नेतात आणि आपल्यालाही त्यांच्यासारखं मूर्ख करतात. म्हणून अशा लोकांच्या नादी लागून आणि या लोकांशी वाद करून आपलं महत्त्व कमी करून घेऊ नका. अशा वाईट लोकांशी आपण कमीत कमी बोलायचं, एका मर्यादित बोलायचं, हे सूत्र नेहमी लक्षात ठेवायचं. नाहीतर हे लोक आपल्याला सतत दुःखी ठेवतील, नकारात्मक ऊर्जा देतील.
ही वाईट माणसं आपल्याशी त्यांना जेव्हा गरज असते तेव्हाच बोलतात, इतर वेळी आपल्याकडे डुंकूनही पाहत नाहीत. इथे एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, आयुष्यभर एकटं राहिलं तरी चालेल, पण बळजबरीने कोणाशी तरी संबंध ठेवण्याचा हट्ट धरू नका. अशा लोकांशी आपल्या पर्सनल गोष्टी कधीही शेअर करू नका. त्याचा ते कधी फायदा घेतील हे सांगता येत नाही. असे लोक गोड बोलूनच आपल्याकडनं गोष्टी सर्व काढून घेतात. त्यामुळे अशा लोकांपासून जेवढं दूर राहता येईल तेवढे दूर राहा. व्हिडिओचा सर्वात शेवटचा मुद्दा आणि सर्वात महत्त्वाचा, तुमच्या स्वभावात जरा कठोरपणा असू द्या. आपल्या बाजूला असणाऱ्या खराब लोकांना सभ्यतेची भाषा लवकर कळत नाही, म्हणूनच आपण अशा व्यक्तीसमोर कमजोर आहोत असं दिसून येता कामा नये. आपण सगळ्या गोष्टींना समर्थपणे तोंड देऊ शकतो तेवढा आत्मविश्वास समोरच्याला आपल्या वागण्यात दिसायलाच हवा, जेणेकरून ते आपल्या वाटेला कधीही लागणार नाहीत. आपल्या स्वभावात जरा कडवटपणा असू द्या आणि शत्रूंना तो वेळोवेळी दिसायलाच हवा. इथे एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, कठोर वागताना किंवा जशास तसे उत्तर देताना आपला सत्याचा मार्ग सोडता कामा नये. कितीही अडचणी आल्या तरीही आपली लढाई ही आपल्या चांगल्या हेतूने आणि चांगल्या कामासाठी असायला हवी. ही गोष्ट कायम लक्षात ठेवा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि हे विचार कसे वाटले हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि लाईक करायलाही विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.